उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांची खासदारपदी निवड झाल्यानंतर त्या पहिल्यांदाच बारामतीमध्ये दाखल झाल्या. त्यांच्या स्वागताला बारामतीकरांनी गर्दी केली होती आणि सर्वांकडून त्या शुभेच्छांचा स्वीकार करतायत. तर बारामतीमधून ही दृश्य आपण पाहतोय. नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार बारामतीमधून याच संदर्भातला आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांनी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांची राज्यसभेवर निवड झाल्यानंतर त्या पहिल्यांदाच बारामतीमध्ये आलेल्या आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी त्यांचे बारामतीकर हे मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करत आहेत. हार, श्रीफळ, त्याचबरोबर बुके देऊन त्यांचा स्वागत होत आहे. लोकसभेला सुप्रिया सुळे यांनी त्यांचा पराभव केल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसा निराशा दिसून येत होता. मात्र काटेवाडी गावकऱ्यांनी सह्यांची मोहीम राबवून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची राज्यसभेवरती वर्णी लागावी अशी मागणी केली होती आणि त्यानंतर त्यांची राज्यसभेवर प्रफुल्ल पटेल यांच्या जागेवरती नियुक्ती झाल्यानंतर आता जो आहे तो त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळत आहे आणि आज त्यांना भेटण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते गर्दी करताना दिसत आहेत. जावेद मुलानी, Zee चोवीस तास, बारामती.
Zee चोवीस तास.